रामकृष्ण हरी मंडळी, तर स्वागत आहे आपल्या सर्वांचं Varsha Diwase Mangalwedha YouTube चॅनलमध्ये. मी आणि आमचे पप्पा चाललो आहोत सराफ गलीला महिशासुर जंगल पाहण्यासाठी. तर चला तर जाऊया मग. सध्या मी सराफ गलीला पोचलेलो आहोत आम्ही. तर बघा, आत्ता दुसरा दिवस आहे तर एवढी गर्दी चालू झालेली आहे आणि इथं आपला भाऊजा भेटलेला आहे.
आलो सरा बोलली फायनली.
आम्हाला वाटलं रस्ता पुढून आहे म्हणून आम्ही पुढून गेलो, पण आम्ही ॲक्च्युली रस्ता चुकलेला आहोत. परत आम्हाला रिटर्न यावं लागलं जिथून रस्ता आहे तिथून. आणि बघा, आई अंबाबाई किती छान दिसायले.
रस्ता चुकलेला आहोत आणि इथं आता आम्हाला गोल गोल फिरायला लागत आहेत सध्याला. परत अजून एकदा टर्न, परत टर्न अँड then turn. ह्याने किती वेळा गोल गोल फिरवलंय कोणास ठाऊक.
पण त्यांचं मॅनेजमेंट एक नंबर झाले, कारण गर्दी वाढणार आहे त्यामुळं धक्काबुक्की न होता हे जे त्यांनी केलेलं आहे ते एक नंबर झाले माझ्या मते तरी. आणि आता आम्ही एंटर करणार आहोत महिषासूर जंगलामध्ये. चला तर मग जाऊ.
गोल गोल वर फिरवलेला आहे सध्याला तर. आणि आता एंट्री करू. थांबा, पप्पा कुठे बघू. येतात का नाही पप्पा? एंट्री करत आहोत महिषासूर जंगलमध्ये. चला, कुठे आहे पप्पा तुम्ही? अरे बापरे.
मी आत्ता आम्ही एंटर केलो आहोत महिषासूर जंगलाच्या गुफेमध्ये आणि आता इथे सगळीकडे अंधारच आहेत आणि धूर आणि भूते येत आहेत पुढून.
आ, पप्पा, बरं बरं, ओके ओके. या वा, कुठे चाललंय? ये बापरे. या ओ बाई.
काय करायला लागलाय?
धुरात काय पुढचं काय दिसत नाही, तर अचानकच भूत येते समोर आणि भे- भे- भीती वाटते अचानक, पण पप्पा सोबत आहे त्यामुळे काही वाटत नाही मला.
आलो बाबा गुप्प्याच्या बाहेर.
फायनली महिषासूर जंगलाच्या गुफेच्या बाहेर आम्ही आलेलो आहोत आणि अत्यंत भीतीदायक आतमध्ये वातावरण आहे. ज्यांना भीती वाटते त्यांनी आपल्यासोबत मम्मी पप्पाला घेऊन यावे, नाहीतर वरडत बस.
फायनल गुप्प्याच्या बाहेर. हाय, आपला भाऊ दिसलेला आहे.
मला इथे सुदर्शन भैया दिसलेला आहे आणि तो मंडळाची सेवा करत आहे. चला तर आता आम्ही पुढचं बघायला जातो आणि आता बघू पुढं काय आहे महिषासूर जंगलामध्ये. आणि इकडं आहे तर धबधबा, सुंदर अशा डोंगराच्या मध्ये धबधबा केलेला आहे. आणि इकडच्या साईडला टोटल असे तीन धबधबे आहेत ह्या जंगलामध्ये. आणि आतमध्ये आपण गुफेच्या आतमध्ये पण एक छोटासा लहानसा धबधबा बघितला होता, ते तो पण छान होता. आणि आता एंटर करू. आणि जंगलामधलं छोटंसं असं सुंदर असं मंदिर आणि त्याच्यानंतर इकडं आमची महिषासुरमर्दिनी देवी इकडं उभा आहे डोंगराच्या मधोमध बरोबर. देवीला नमस्कार केलेला आहे आणि म्हणलं चला आता पुढे जाऊया आपण.
खाली बघा.
चला आपण आता दर्शन घेऊयात सराफ गल्लीच्या देवीचं. नव महाराष्ट्र तरुण मंडळ सराफ गल्ली. अत्यंत सुंदर पद्धतीने त्यांनी देखावा केलेला आहे. आणि इथं आता आम्ही दर्शन घेतलेलं आहोत. आमचं सुंदर पद्धतीनं एकदम शांत देवीचं दर्शन झालेलं आहे. आणि आता बाकीचं आपण महिषासूर जंगल पाहूया. इकडं डोंगर, दऱ्या, धबधबे एक नंबर. त्यांनी सगळं प्रॉपर जसं निसर्गात आहे तसं त्यांनी देखावा सादर केलेला आहे. मला तर फार आवडला, अवश्य भेट द्या सगळ्यांनी. आम्ही आलतो तेव्हा पाऊस बारीक बारीक चालू होता, आता पावसाचा वेग वाढलेला आहे. तरी पण आम्ही आता देवा बघितल्याशिवाय काही घरी जाणार नाही. एकदम सुंदर आहे, मला तर आवडलं बघा, सगळ्यांनी अवश्य भेट द्या. आता आम्ही फायनली महिषासूर जंगलाच्या बाहेर निघालेलो आहोत आणि आता आम्ही चाललेलो आहोत पुढच्या देवीच्या दर्शनासाठी. चला तर मग जाऊया. सध्या आम्ही आलो आहोत जगदाळे गल्लीत आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे आणि आता आम्ही दर्शन घेणार आहोत स्वामी दरबारांचं.
जगदाळे गल्लीचा स्वामी दरबार ही खूप सुंदर पद्धतीने त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे आणि देवी त्यांनी वर बसवलेली आहे आणि then असं गुफेच्या खाली पायऱ्यांनी असं जायचं आहे आणि मग खाली स्वामी दरबार आहे, अत्यंत सुंदर.
विभूती नमन नाम ध्यानादितीत स्वामी तया पंचामृतात हे तीर्थ आठवी प्रतीती न सोडती तया जया स्वामी.
स्वामी दरबार आणि स्वामींचं दर्शन आमचं झालेलं आहे आणि पावसाचा वेग तरी पण चालूला चालूच आहे कंटिन्यू. आता आम्ही पाऊस असो नाही तर काय असो, आम्ही आता भिजत देवा बघायला जाणार आहे. बघू जिथलं जिथलं डेकोरेशन चालू आहे तिथं तिथं आम्ही बघायला जाणार आहे. आम्ही स्वामी दरबारातून निघालेलो आहोत.
भिजलोय पावसाने, पाऊस चालू आहे.
पाऊस असल्यामुळे काही ठिकाणी डेकोरेशन चालू नाहीत, त्यामुळे आता आम्ही परतीच्या मार्गावर चालू आहोत. आता आम्ही घरी चाललेलो आहोत. महिशासुर जंगल आणि स्वामी दरबार सगळ्यांनी अवश्य बघा, खूप सुंदर आहे. आणि जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.